जय भारत. आपण पाहत आहात Tiranga news Maharashtra channel.
सुगंधी तंबाखू व गुटख्याची अवैध वाहतूक करणारा ट्रक व आरोपी उमदी पोलिसांच्या ताब्यात. रुपये 73,60,820 रुपयांचा मुद्देमाल हस्तगत. स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेकडील पोलीस उपनिरीक्षक कुमार पाटील यांचे पथक शासकीय वाहनाने अंकलगी ते उटगी रोडने पेट्रोलिंग करत असताना मालवाहतूक ट्रक क्रमांक KA 29 A 2588 भरधाव वेगाने निघून गेला. पथकाला संशय आल्याने गाडी अडवून नाव गाव विचारल्यावर ट्रक ड्रायव्हरने त्याचे नाव रवी अर्जुन होळकर, राहणार कासुर्डी यवत, तालुका दौंड, जिल्हा पुणे असे असल्याचे सांगितले. नमूद वाहन चालकास त्याच्याकडे वाहन चालवण्याचा परवाना आहे का, तसेच त्याच्या वाहनामध्ये कोणता माल भरला आहे, त्यांची बिल पावती आहे का, याबाबत त्याच्याकडे विचारणा केली असता त्याच्या ताब्यात असलेले वाहन मध्ये कोणता माल भरला आहे याबद्दल रवी होळकर यास विचारणा केली. काही एक समाधानकारक माहिती न देता उडवाउडवीचे उत्तर रवी होळकर यांनी देऊ लागले. त्यामुळे संशय आल्याने सदर मालवाहतूक ट्रक उमदी पोलीस ठाण्यास घेऊन पोलीस उपनिरीक्षक कुमार पाटील व पंचासमक्ष होळकर यांचे ताब्यातील वाहनाची झडती घेतली असता त्यामध्ये वरील वर्णनाचा महाराष्ट्र शासनाने प्रतिबंध केलेला सुगंधी तंबाखू व गुटखा मुद्देमाल मिळून आला. याबाबत त्याच्याकडे विचारणा केली असता त्यांनी सांगितलेले सदर गाडीमध्ये सुगंधी असलेले पान मसाला व गुटखा मुद्देमाल मॉन्टी उर्फ दर्शन दरेकर, राहणार हडपसर, पुणे यांच्या सांगण्यावरून विजापूर येथून आणला असल्याची कबुली दिली. सदर ठिकाणी मिळून आलेल्या मुद्देमालातील गुटख्यांची रासायनिक तपासणीसाठी सॅम्पल घेऊन पंचासमक्ष सदरचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. सदर आरोपीवर उमदी पोलीस ठाणे याबाबत गुन्हे दाखल करण्यात आले असून त्याचा पुढील तपास उमदी पोलीस ठाणे करीत आहे. Tiranga news Maharashtra.
संविधानिक व लोकशाही न्याय हक्कासाठी निर्भीड पत्रकारिता करणारे एकमेव चॅनल. आपल्या परिसरातील ताज्या बातम्यांसाठी आजच आपला Tiranga news Maharashtra channel subscribe करा, अपडेट रहा. Tiranga news Maharashtra मुख्य संपादक सलीमभाई अत्तार. बातमी व जाहिरातीसाठी स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर कॉल करा.